आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगरच्या सावेडी सिव्हिल हडको परिसरातील ओढ्यामध्ये मैला मिश्रित पाणी सोडल्यामुळं सर्वत्र दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. तर महानगरपालिकेचे उपायुक्त विजयकुमार मुंडे, शहर अभियंता मनोज पारखे यांच्यासह संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी ओढ्यासह या परिसराची पाहणी केली. यावेळी परिसरातील नागरिकांनी उपायुक्तांसमोर आरोग्यासह विविध प्रश्नांचा पाढा वाचला. डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होण्यास कारणीभूत ठरलेल्या या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये साथीचे आजार पसरण्याचा धोका निर्माण झालाय. या घाण पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नळाद्वारे देखील दूषित पाणी येत असल्यानं स्थानिक नागरिकांनी 2 दिवसांपूर्वी उपायुक्त मुंडे यांची भेट घेऊन निवेदन दिलं होतं. नागरिकांच्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं उपायुक्तांनी या परिसराची संबंधित अधिकाऱ्यांसह पाहणी केली. तर तातडीनं नागरिकांच्या प्रश्नांची दखल घेतल्याबद्दल नागरिकांच्या वतीनं महानगरपालिका प्रशासनाचे आभार मानले गेले.
सन्माननीय आमदार साहेब संग्रामभाई जगताप यांच्या आदेशाने आम्ही महानगरपालिकेत आमचा प्रश्न मांडण्यासाठी गेलो. तर उपायुक्त साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की आज दिनांक 20 रोजी स्वतः येऊन पाहणी करतो. त्यानुसार ते आज आले, सगळी पाहणी केली आणि आमचा प्रश्न समजून घेतला आणि शिवाय त्यांनी आदेश पण दिले लवकरात लवकर हा निकाल प्रश्न मार्गी लावण्यात येईल. आमच्या ओढ्यामध्ये इतकी म्हणजे सगळ्या महिला साचलेला आहे, प्रचंड दुर्गंधी येते आणि आम्ही कुठं राहतो म्हणजे अगदी नरक यातना आहेत आम्हाला. सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न त्वरित मार्गी लागणं अत्यंत महत्वाचं आहे.
भारत चौक सिव्हिल हडको एरिया आहे हा आणि 10 वर्ष झाले जवळजवळ की चारही नगरसेवकपैकी कोणताही नगरसेवक इथं तोंड दाखवायला येत नाही. आणि कुठल्या प्रकारे इथं आता हे चालू आहे, आपण स्वच्छता अभियान म्हणतो, तर स्वच्छता अभियान प्रकार हा कुठलाच इथं राबवला जात नाही, कचऱ्यावाले येत नाहीत. ती समस्या रोजचीच आहे. ओढ्याकाठी तर लोक राहतात म्हणून विचार करतात लोक की कोणत्या ठिकाणी राहतात म्हणून. येणारे पाहुणे सुद्धा आम्हाला लाज वाटते अक्षरशः. कधीच साफसफाई होत नाही, ओढे सफाई नाही, ते ओढ्याचं पाणी तुंबलंय, तिकडे कोणी लक्ष देत नाही. ओढ्यावरती डुकरं आणि कुत्रे फिरतात खूप, त्या डुकरांमुळे पण आजार सगळीकडे फैलू राहिले, त्याचा पण विचार करायला पाहिजे. कोणी लक्ष देत नाही की जनावर धरून नेणं वगैरे ही काही पालिकेची जबाबदारी आहे की नाही. तुम्ही कर घेता, कोणत्या बेसवरती घेता लोकांकडून कर एवढेले? आम्ही तर आता ठरवले सगळे लोक सिव्हिल हडकोतले कचरा कर भरणार नाही. आणि पाण्याकडे दुर्लक्ष, एवढं घाण दुर्गंधीयुक्त पाणी येतं, चेंबर लाईन फोडून ठेवल्यात. आमच्याकडून कर भरायला कसे येतील आता? नाही भरले म्हणून बंद करता जाईल, लाईट बंद कर, पाणीपट्टी नाही भरली म्हणून एखादं नळ कनेक्शन बंद कर.
त्यांना हे जमतं कसं काय काम करायला? आधी तुम्ही लोकांच्या सेवा पुरवा, भरपूर प्रमाणामध्ये लक्ष द्या इकडं, तरच काय ते, नाही तर आम्ही सर्वजण ठरवणार आहे कर भरायचा नाही म्हणजे नाही भरायचा. पूर्वी उलट चांगलं होतं, पालिका होती साधी तरी लक्ष द्यायला यायचे, झाडं तोडायला वगैरे यायचे, पावसाच्या आधी रोड साफसफाई, नाले सफाई व्हायची. आता काही होत नाही, महापालिका नावाला झालेली आहे असंच वाटतं एकंदरीत.
आमच्या इथं म्हणजे कसली स्वच्छता नाही, रोडचे कामं व्यवस्थित नाही, सगळे रोडचे कामं सोबत केलेत. आम्ही जायचं कुठून, आम्हाला हा प्रश्न पडतो. आमच्या टू व्हीलर गाड्या सुद्धा येत नाहीत, आम्हाला पायी चालायचा सुद्धा प्रॉब्लेम होतो. आमच्या चौकामध्ये पुलावरती सगळीकडे घाण असते. लोकांना खूप सांगितलं पण काही कोणी हे करत नाही. सगळीकडे हे केलेलं आहे. नगरसेवक पर्यंत केलो, नगरसेवक तर आलेच नाहीयेत, किती वर्ष झालेले आहेत आलेच नाही. आम्हाला माहित पण नाही होत की हा नगरसेवक आहे म्हणून, काहीच माहित होत नाही. कचरा साचतो, पाणी साचतं, पाण्याचा वास येतो, मच्छर होतात, आमचे लहान मुलं येतं, कचरा गाडी सुद्धा कधी कधी वेळेवर येत नाही आणि झाडूवाले तर कधीच येत नाही. जवळजवळ 6 ते 7 वर्ष झालेत आमच्या याच्या हडकोमध्ये ना झाडूवाले आलेलेच नाहीयेत. आम्हाला स्वतः आमचं सगळं असं शेजारी वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यावं लागतं.
अहिल्यानगर महानगरपालिकेला ज्या सावडी भागातील सर्व नागरिकांनी तसेच माजी नगरसेवकांनी तसेच इतर सहकाऱ्यांनी जे निवेदन दिलं होतं त्याच्यामध्ये प्रामुख्याने सन्माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या पाठपुराव्याला आज यश आलं व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज मार्गदर्शनाखाली व त्यांच्या आदेशाने आज महापालिका सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्व कर्मचारी वर्ग या ठिकाणी आवर्जून उपस्थित होता व त्यांनी सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्या समस्येचं लवकरात लवकर ते सुधारणा करणार आहेत आणि लवकरात लवकर प्रश्न सुद्धा मार्गी लागणार आहेत. या ठिकाणी स्वतः उपायुक्त मुंडे साहेब, पारखे साहेब व इतर सर्व अधिकारी या ठिकाणी उभे होते. तसेच माजी नगरसेवक काका शेळके साहेब, आमचे राष्ट्रवादीचे कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र भांडवल साहेब, कचरे साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिक, प्रशांत सारेकर या सर्वांनी या ठिकाणी जो सहभाग घेतला व त्या सहभागाला यश आलं असं मी म्हणेल व त्याचा पाठपुरावा या ठिकाणचे सर्व नागरिक व स्वतः अधिकारी व स्वतः आम्ही संपूर्ण घेणार आहोत आणि लवकरच या नागरिकांना सदर समस्येतून सुटका मिळणार आहे अशी मी इच्छा व्यक्त करतो.
यावेळी प्रशांत सराईकर, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद लहामगे, राष्ट्रवादी कामगार सेलचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र भांडवलकर, राजेंद्र कचरे, शिवम देवगुणे, राहुल दरेकर, अक्षय सूर्यवंशी, मोहित गाडे, अमित कचरे, अनंत पालवे, राजेंद्र कांबळे, अशोक मुळे, अशोक कर्डिले, धनराज सोनवणे, अरुण सीतापुरे, गिरीश चौथे, उमेश पाठक यांसह परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.